बघा, निखिल व विवेक यांना मिळालेला 4.5 लाख म्हणजे 4.5 लाख रुपये नफा त्यांनी 4:5 या प्रमाणात वाटून घेतला. प्रत्येकाने आपापल्या मिळालेल्या नफ्यापैकी 10% रक्कम सैनिक कल्याण निधीला दिली, तर एकूण किती रक्कम सैनिक कल्याण निधीला मिळाली? पर्याय पाठवत जा, प्रश्न पर्यायासह पाठवा अशी सकलांना विनंती करतो. एखाद्या वेळेस लेकरांनो पर्यायावरून उत्तराप्रत जाण्याची संधी, अवसर, वाट, दिशा मिळत असते, लक्ष द्या. मित्रांनो, काही प्रश्न आयक्यूचे असतात ज्याच्यामध्ये अनुमान, तर्क, गेस या बळावर उत्तराप्रत जाण्याची उडी घ्यावी लागते. म्हणून अशा प्रश्नांच्या बाबतीत पर्याय हा गेस करण्याचं मूलमंत्र ठरतो. म्हणून पर्यायासह उत्तर पाठवा. प्रश्नामध्ये दोघ जण, त्यांची नावं इथे लिहा. निखिल, लेकरांनो लक्ष द्या, निखिल, दुसरा आहे विवेक. यांनी मिळालेला नफा 4:5 याप्रमाणे वाटून घेतला. आता प्रत्येकाला मिळालेल्या नफ्यातील किती रक्कम मिळाली सर? त्यासाठी चलपद यक्स वापरा. लक्ष द्या, इथं 4x अधिक 5x नफ्याचं हे गुणोत्तर अधिक स्वरूपात झालेला नफा लेकरांनो 4.5 लाख आहे. ओके, ही बेरीज करा, 9x बराबर समोर हे 4.5 लाख, यक्सला एकटं करू 4.5 लाख. आता हे 9 भागीला यक्स बराबर हा नवा पाचची 45, त्यावर हे 4 0, 1 2 3 4, म्हणजे 1 2 3 आणि 4, अर्थात 50,000 रुपये ही यक्सची किंमत मिळाली. प्रत्येकाचा नफ्यातील वाटा किती? नफ्याच्या गुणोत्तरात मिळाल्या यक्सची किंमत, जसं की 4 गुणिला 50,000 आणि 5 चौक 20 आणि त्यावर हे 4 0 द्या, 1 2 3 4. याचा अर्थ 2 लाख रुपये निखिलला मिळतील. तर 5 गुणीला यक्षची किंमत मिळाली 50,000. 5 गुणीला 50,000 करा, इथं पाचा पाचा 25, त्यावर हे 4 शून्य, 1 2 3 4. लक्ष द्या, म्हणजे 2,50,000 मिळणार या विवेकला. लेकरांनो लक्ष द्या. मग आता या दोघांनी आपल्या मिळाल्या नफ्याच्या वाट्यातील 10% रक्कम सैनिक निधीला दिली. मग कोण कोण किती किती दिलेत, इथं दोघांची परत नावं लिहा. निखिल, इथं लिहायचं विवेक. निखिलची रक्कम आहे 2 लाख. 2 लाख, 2 लाखांपैकी किती 10% प्रत्येकी दान दिलं सैनिक निधीला. मग या 2 शून्यासाठी लेकरांनो हे 2 शून्य गायब, 2000 गुणिला 10, 2000 गुणिला 10, ओके, म्हणजे बे एक बे एक बे, त्यावर हे 4 शून्य, 1 2 3 4, म्हणजे 20,000 रुपये दिले कोण हो या निखिलनं. विवेकची वाटपाची रक्कम आहे 2,50,000. 2,50,000चे 10% मांडत असताना 10 छेदस्थानी 100 अशी मांडणी करा. 2 शून्याला 2 शून्य गायब, 2500 गुणिला 10, आता 25 एक 25 आणि त्यावर हे 3 शून्य, 1 2 3. लक्ष द्या, म्हणजे याला दिले 25,000 रुपये, निखिलनं दिले 20,000, विवेकनं दिले 25,000. दोघां मिळून सैनिक निधीला प्राप्त झालेली रक्कम किती? या दोन पदांची बेरीज, अर्थात 25 आणि 20. वाटल्यास इथं लिहा 25,000 अधिक 20,000 बराबर 45,000 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर, मात्र पर्याय दर्शवले नव्हते. ओके, सैनिक कल्याण निधीला किती रक्कम मिळाली? 45,000 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, भागीदारी प्रमाण तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.